सामाजिक बांधिलकी म्हणून कोपरगाव येथे कैलासवासी लक्ष्मण पावशे सामाजिक संस्था आणि शिवसेना शाखा क्रमांक पासष्टच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही प्रभागातील नागरिकांसाठी मोफत छत्री वाटप करण्यात आले. शिवसेना शाखा प्रभाग क्रमांक पासष्ट तर्फे गरजू नागरिकांसाठी मोफत छत्री देण्यात येत आहे. माजी नगरसेवक, माजी सभापती परिवहन समिती सीईओ संजय लक्ष्मण पावशे आणि शाखा संघटक सीईओ अपर्णा संजय पावशे यांच्यातर्फे नागरिकांना मोफत छत्री वाटप शिवसेना शाखा क्रमांक पासष्ट कोपरगाव कोपर स्टेशनजवळ डोंबिवली पश्चिम येथे करण्यात आले. शिवसेना म्हटले की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण या अनुषंगाने प्रत्येक शिवसैनिक हा काम करत असतो. त्याच अनुषंगाने पावशे कुटुंब आपल्या प्रभागात नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी काम करत आहेत. कोणत्याही शासकीय योजना, आरोग्य शिबिर, वृद्धांसाठी त्यांचे वाढदिवस साजरे करणे, गरजू विद्यार्थ्यांसाठी मोफत शालेय साहित्य आणि वह्या वाटप, छत्री वाटप अशा अनेक सुविधा नागरिकांना देत आहे. यावेळी कार्यक्रमाप्रसंगी माजी नगरसेवक संजय पावशे, शाखा संघटक अपर्णा पावशे, गणेश केळसकर, अरविंद लोवलकर, प्रभाकर परब, इंदर बिस, श्रीकृष्ण, सुभाष गायकवाड, रामेश्वर शेजवळ, जगन्नाथ जाधव, भावेश सिंग, शैलेश म्हात्रे, सुनीता जंगम, सीमा गायकवाड, टोनपे मॅडम, शरणप्पा, अशोक पासलकर, तुकाराम चव्हाण, नीलम सावंत तसेच सर्व शिवसैनिक कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. अडीच ते तीन हजार नागरिकांना आतापर्यंत छत्र्या वाटप करण्यात आल्या आणि अजूनही नागरिकांना छत्र्या वाटप करण्यात येत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की संजय पावशे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
प्रभागात दोन हजार सात पासून आम्ही गरीब गरजू विद्यार्थ्यांना वह्या, छत्र्या, ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या, विद्यार्थ्यांना छत्र्या, ज्यांना गरज असेल त्यांना आम्ही छत्र्या वाटतो. आम्ही विविध कार्यक्रम ठेवत असतो शाखेच्या माध्यमातून आणि लक्ष्मण कृष्णा पावशे संस्थेच्या माध्यमातून. जे जे लोकांना काय आपल्याकडनं शाखेकडनं मिळावे. शिवसेनेची शाखा म्हणजे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण आणि शाखा ही सगळ्यांसाठी आहे. पोलीस चौकी, मंदिर ही आपली शाखेची ओळख आहे. आम्ही जे शाखेच्या माध्यमातून लोकांना, गरीब लोकांना छत्र्या वाटत असतो. ज्यांना ज्यांना छत्र्या पाहिजे असेल त्यांनी येऊन शाखेतून छत्री घेऊन जावे. दोन हजार छत्र्या वाटल्या, अजून पाचशे छत्र्या वाटायच्या आहेत.
नमस्कार, मी संजय दादाचा शिष्य यांनी आम्ही ह्याच्यामध्ये दहा वर्ष काढले. आम्हाला काही कमी करून होऊन दिलं नाही. राशन आहे, छत्री आहे आणि अजिबात काय वस्तू असली ती आम्हाला भेटते इथे. आम्हाला काय सगळ्या गावाला आम्ही वाटतो. Thank you. हे आहे जे जे संजय लक्ष्मण पावशे ही संस्था आहे. ही संस्था सगळ्यांसाठी चांगलं काम करते. राशन आहे, पुस्तक आहे, छत्री आहे, दिवाळीचं हे आहे, दिवाळीचं साहित्य आणि असे अमुक अमुक वस्तू, पुस्तकं, वही, कोणाला स हे पाहिजे आपल्याला काय आ, कार्ड कसलं ते काय बोलतात ते?
नाही ते.
बघा, इथे येऊन सत्तावीस वर्ष झालं मला इथे येऊन लग्न करून आल्यावर. दादांचा विषय बोलायचं म्हणजे माझा खरंच दादा येते, खूप आधार आहे त्यांचा. लॉकडाऊन म्हणा, हे म्हणा, त्याच्या आधी माझं मुलींचं शिक्षण म्हणा, त्याच्यासाठी त्यांचं काय मदत आहे ते स छोटे छोटे ते काय असेल ते मोठे गोष्ट असू दे, त्यांचा खूप आधार आहे हो मला. नेहमी त्यांच्याकडे येते मी, येता जाता त्यांच्याशी दादाशी बोलते मी. आज पण आली आहे मी. दादा म्हणजे दादाच आहे ते, खरंच माझा दादा आहे. मला दादा नाही आहे पण हेच दादा आहे हो. खूप आभार आहे यांचे. माझ्या कुटुंबासाठी, माझ्या मुलींसाठी सुद्धा, शिक्षणासाठी म्हणा, सगळ्या गोष्टीसाठी हे खूप मला आधार सारखं आहे हो एकदम. Thank you.